दे. स्वस्तिकचा आनंद बघा, 102 सबस्क्रायबर झाल्याचा. सईचा, सई, सावली.
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यूट्यूब चॅनलच्या फॅमिलीच्या खूप खूप आभार. आजच आमचे 102 लाईक झालेले आहेत.
सबस्क्रायबर.
सबस्क्रायबर्स. असंच तुमचं प्रेम असू द्या, असंच प्रेम करत राहा आणि असेच लाईक करत राहा आणि सबस्क्राईब
करा.
करा. चल सावली.
100 सबस्क्राईब्स पार केल्याच्या आनंदात आज आपण सर्वजण इथं आपल्या सईच्या चॅनलचे 100च्या वर गेलेले आहेत सबस्क्रायबर. सगळ्यांनी या केक खायला. यो केक कट झालेला आहे. असेच लाईक आणि प्रेम सईसोबत असू द्या आणि तुमचं प्रेम भरभरून सईला देत राहा आणि व्हिडिओ बघत राहा, शेअर करत राहा. Bye.
Bye.
Tata, bye Savali, bye Sai.